महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे दिल्लीला रवाना झाले आहेत. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील भाजपचे दिग्गज नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील दिल्लीला रवाना झाले आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनसे भाजप युतीसाठी जोरदार हालचाली सुरू, राज ठाकरे दिल्लीला रवाना. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा ट्विट. तर काय आहे या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी हे पाहण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे अचानक दिल्लीला रवाना झाले आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील भाजपचे दिग्गज नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील दिल्लीला रवाना झाले आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज ठाकरे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासोबत महायुतीत सहभागी होण्यासाठी चर्चा करण्यासाठी दिल्लीला रवाना झाले आहेत. राज ठाकरे त्यांचे चिरंजीव अमित ठाकरे यांच्यासह सचिन मोरे, हर्षल देशपांडे आणि राज ठाकरे यांचे मित्र हे चार्टर्ड विमानाने दिल्लीला रवाना झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महत्त्वाचं म्हणजे गेले चार दिवसातील राज ठाकरे यांची ही दुसरी दिल्ली वारी आहे. राज ठाकरे यांच्या या दिल्ली दौऱ्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा ट्विट आला आहे. मनसे आणि भाजप युतीला वेग आला आहे. राज ठाकरे आज दुसऱ्यांदा दिल्लीच्या दौऱ्यावर निघाले आहे. दिल्लीत आज अतिशय महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस हे सुद्धा दिल्लीला असल्याची माहिती मिळत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत मनसेला महायुतीत घेण्यासाठी वरिष्ठ स्तरावर हालचाली सुरू आहे. या संदर्भात आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि अमित शाह यांच्यात बातचीत होऊ शकते. ही बातचीत सकारात्मक ठरली तर मनसेला लोकसभेसाठी किती जागा सोडण्यात येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज ठाकरे आणि भाजप नेत्यांच्या सातत्याने भेटीगाठी होत आहेत. त्यामुळे राज ठाकरे महायुतीत सहभागी होणार असल्याच्या चर्चा गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज ठाकरे यांच्या पक्ष यांच्या पक्षासाठी महायुतीकडून दक्षिण मुंबईतील जागा दिली जाण्याची शक्यता आहे. या ठिकाणी मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांना मनसेकडून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. राज ठाकरे यांनी याआधीच आपण यापुढेही सत्तेत असू शकतो असे संकेत दिले होते. त्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीत राज ठाकरे यांच्या मनसे पक्षासोबत युतीचे संकेत दिले होते. मनसेसोबत आमचे स्वर जुळत असल्याचे त्यांनी म्हटले होते. त्यानंतर आता राज ठाकरे अचानक दिल्लीला रवाना झाले आहे. त्यामुळे मनसे भाजप युतीसाठी जोरदार हालचाली सुरू असल्याची माहिती मिळत आहे. राज ठाकरे यांच्यात अमित शाह यांच्यासोबत बैठकीत काय चर्चा होते आणि महायुतीबाबत नेमका काय निर्णय होतो याबाबत महाराष्ट्रातील जनतेच्या मनातही उत्सुकता आहे.
त्यामुळे त्यांच्या आजच्या बैठकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असणारच आहे. पण याविषयी आपल्याला काय वाटते, आपली काय प्रतिक्रिया हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.